ही मधल्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग आणि आजही ड्रग मोठ्या प्रमाणात आणि नवीन पिढीला बर्बाद करण्याची व्यवस्था महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. म्हणजे ते ड्रग महाराष्ट्रामध्ये गुजरातच्या मार्गातून आणायचं, मुंद्रा पोर्टच्या माध्यमातून जो यांच्या मित्रांना दिलेला आहे त्या समुद्र मार्गाने या ठिकाणी ड्रग आणायचे आणि महाराष्ट्रातली ही नवीन पिढी बर्बाद करायची, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे खराब करायचे, हे पाप ते लोक करतात. पण महाराष्ट्रातले उद्योग त्या ठिकाणी नेऊन महाराष्ट्रातल्या तरुणांना बेरोजगार करण्याचं पाप, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला आत्महत्या करायचं पाप हे लोक करत असतील तर हा महाराष्ट्र कधी शांत राहणार नाही. आणि म्हणून मताच्या रूपाने महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना लोकांनी भरभरून मतं देण्याचा निर्णय घेतला. तिसऱ्या टप्प्यातल्याही निवडणुकीमध्ये ते चित्र आपल्याला पाहायला मिळेल.
विजयी भव.